नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव येथे अवकालेल्या 11 क्विंटल जास्तीत दर 5151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 500 क्विंटल जास्तीत दर 5375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5125 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 50 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी येथे अवकालेले 180 क्विंटल जास्तीत जास्त दर 5375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4587 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 7025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही 7025 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.